नमस्कार मित्रांनो, मी विशाल सुर्वे आणि हा व्हिडिओ मी बनवत आहे एका बिग बॉस कंटेस्टंटबद्दल, मराठी बिग बॉस कंटेस्टंटबद्दल माझं मत मांडणार आहे. तर गेल्या रविवारी वीकेंड का वॉरमध्ये कमेंट्स, प्रेक्षकांच्या कमेंट्स वाचून दाखवत होते Ritesh Deshmukh सर. तर आपला कंटेस्टंट Arbaz Patel हा म्हणाला, काय म्हणाला त्या आधी बघूया आपण.
तेवढंच आहे.
हम्म. आणि रा- राहिली भाऊ पावडरची, प्रोटीनची दिक्कत, तर ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये भेटताय. सगळे खा आणि माझ्यासारखे होऊन दाखवा.
तुमचे सगळे वागलेले तर बरं आहे.
तर तुम्ही पाहिलंच असेल, तर त्यांनी इन शॉर्ट चॅलेंज केलंय महाराष्ट्रातील मुलांना की तो बोलला, रितेश भाऊ प्रोटीन पूर्ण महाराष्ट्रात मिळतं, ते घेऊन माझ्यासारखी बॉडी बनवून दाखवा. अगदी बरोबर आहे. महाराष्ट्रातल्या लोकांना हे कळलं पाहिजे की सगळेजण अशी बॉडी बनवू नाही शकत. प्रोटीन घेऊनही खूप मेहनत लागते. काही घेऊन बन बॉडी बनवायला मेहनत तर लागतेच. पण अरबाजनी एक सांगायला राहिलं की तू स्टेरॉइड कोणते घेतो त्याची लिस्ट पण दे ना मुलांना. पूर्ण खरं रियालिटी कळू दे ना. उगाचच तुझी बॉडी बघून आपली मराठी मुलं धावणार, प्रोटीन घेणार, त्यांची बॉडी बनणार नाही, निराशा येणार. खूप इफेक्ट होतो त्याचा मानसिकतेवर मुलांच्या, कारण सगळ्यांना तशी बॉडी पाहिजे असते. म्हणून प्लीज Arbaz Patel, हे बॉडी नॅचरल नाही आहे म्हणून उगाचच आपली हवा करायची गरज नाही आहे. मेहनत लागते, बॉडी बनवली आहे, चांगलं आहे, पण मग जर सांगायचं आहे तर मग सगळं सांगायचं, उगाचच बडबड करू नये. आणि मी हे का बोलतोय तर माझा इंस्टाग्राम तुम्ही चेक करू शकता, Vishal dot Surve one seven. मग तुम्हाला कळेल की मी हे फिटनेसबद्दल का बोलतोय, कारण मी एक स्वतः फिटनेस इन्फ्लुएन्सर आहे आणि फिटनेस मॉडेल आहे आणि मी बॉडी स्टेरॉइड घेऊन पण बनवली आहे आणि विदाऊट स्टेरॉइड घेऊन पण बनवली आहे. त्याचं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच. तर धन्यवाद. उगाचच हे असल्या स्टेटमेंटच्या मागे चॅलेंज स्वतःला एकदम स्वीकारू नका. हे स्टेरॉइड बॉडी अरबाजची, बाकी काही नाही. धन्यवाद.